फ्रेंड्स, आज आपण घोळची भाजी बनवूया. ही बघा, ही अशी दिसते. साधारण हिला 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही बघा, अशी बारीक कट करून घेतलेली आहे. या भाजीसाठी कांदा आणि मिरची. मी इथे 2 चमच तेल घेतलेलं आहे. मोहरी, जिरा, बारीक चिरलेला कांदा आणि ही मिरची, याला परतून घेऊया. ही अद्रक लसणाची पेस्ट, जिरा पावडर आणि हा धनिया पावडर, मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार मसाले घालायचे आहे. आणि ही हळद. मी यामध्ये टोमॅटो घालणार नाही आहे, कारण घोळची भाजी ही मुळातच आंबट असल्यामुळे. आणि हा आपला मसाला रेडी आहे. यामध्ये ही घोळची भाजी घालून घेऊया. भाजीला थोडीशी वाफ काढून घेऊया. आपण बेसन घालून घेऊया एक वाटी, तरी साधारण एक वाटी, आणि छान परतून घेऊया. ही बघा, अशी दिसणार. आता छान परतून घेऊन वाफ काढून घेऊया. आपली भाजी जेमतेम तयार झालेलीच आहे. असं थोडंसं पाण्याचा हात घेऊन शिंपडून घ्यायचं आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं. ही बघा, आपली भाजी रेडी झालेली आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक, शेअर करा. Thank you.